राजकारणामुळे भल्या भल्यांचे वाद होतात. आता हे असं जरी नुसतं म्हटलं जात असलं तरी यामध्ये तथ्य आहे बरं का. आता ते कसं, तर याला मूळ कारण आहे राजकारणाची विचारसरणी. अर्थात आता ही विचारसरणी कोणत्याही विशिष्ट राजकारण्याची नसते, तर ती पक्षाची असते आणि त्यानुसारच कोणी कोणते विचार घ्यायचे, कोणी कोणते सोडून द्यायचे, त्यानुसार या पक्षांमध्ये कार्यकर्ते वाढत जातात, नेते वाढत जातात, त्यांचे उमेदवार होतात. आता जे उमेदवार इच्छा असून सुद्धा निवडणूक लढवू शकत नाहीत ते सत्तेच्या लालसेने दुसऱ्या पक्षात जातात किंवा अपक्ष निवडणूक लढवतात. मग ते बऱ्याच वेळेला एकाच घरातील असतात. आता असंच काहीसं झालंय यंदाच्या निवडणुकीत सुद्धा. बरेचसे भाऊ हे एकमेकांच्या विरोधात लढतायत किंवा एकाच पक्षातून वेगवेगळ्या मतदारसंघात लढत आहेत. आता कोणते आहेत हे भाऊ, ते सत्तेचे लाडके ठरणार की दोडके ठरणार, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. भाऊबंदकी ही काही आपल्याला वेगळी नाही. आता हीच भावंड एकच कुटुंब आपल्याला राज्याच्या राजकारणात वेगवेगळ्या पक्षांमध्ये पाहायला मिळतंय. अर्थात प्रत्येकाची विचारसरणी वेगळी असते. ज्यांना ज्या पक्षाची विचारसरणी पटते त्या पक्षात ते जातात किंवा सत्तेच्या लोभापायी जातात. जे असेल ते असेल, पण यंदाच्या निवडणुकीत आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एकतर भाऊ विरुद्ध भाऊ किंवा दोन्ही भाऊ विरुद्ध वेगळाच उमेदवार अशा मनोरंजक लढती पाहायला मिळणार आहेत. कोणते आहेत ते मतदारसंघ आणि कोण आहेत ते भाऊ लोक, सविस्तर जाणून घेऊया. राष्ट्रवादी पवार गटाचे रोहित पवार हे कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत, तर त्यांचे भाऊ युगेंद्र पवार हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बारामतीमध्ये रिंगणात उतरलेत. रोहित पवार यांच्यासमोर भाजपचे विधान परिषदेचे आमदार राम शिंदे यांचं आव्हान असणार आहे. 2014 मध्ये रोहित पवार यांनी राम शिंदे यांचा पराभव केला होता. कृषी, शिक्षण आणि ग्रामीण विकासातील त्यांच्या कार्यासाठी ओळखले जाणारे ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधुनिक प्रगतशील चेहऱ्याचं प्रतिनिधित्व करतात. त्यानंतर आता त्याच पराभवाचा बदला राम शिंदे घेतात का हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. तर युगेंद्र पवार यांच्यासमोर थेट उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीमध्ये उभे आहेत. अर्थात अजित पवारांनी बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात काम केले, त्यामुळे आता बारामतीकर कोणाला कौल देतात हे या निवडणुकीत महत्वाचं ठरतंय. दुसरे आहेत लातूरमधील देशमुख ब्रदर्स. हे विलासराव देशमुख यांचे पुत्र यंदा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अमित देशमुख लातूर शहर मतदारसंघातून काँग्रेसकडून निवडणूक लढवत आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री दिवंगत विलासराव देशमुख यांचे पुत्र अमित यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांसह प्रभावी पद भूषवली आहेत. लातूरमध्ये त्यांचा बालेकिल्ला आहे आणि ते महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रमुख नेते आहेत. तर त्यांचेच भाऊ धीरज देशमुख हे लातूर ग्रामीण मधून काँग्रेससाठीच उमेदवार आहेत. धीरज यांनी तळागाळातील समस्या आणि स्थानिक विकासावर लक्ष केंद्रित करून लातूर ग्रामीणचं प्रतिनिधित्व केलंय.
धीरज लातूर परिसरातील सांस्कृतिक आणि परोपकारी प्रयत्नांशी देखील जोडलेले आहेत, ज्यामुळे कुटुंबाचा स्थानिक प्रभाव वाढतोय. त्यामुळे आता लातूर शहर आणि लातूर ग्रामीण अशा दोन्ही मतदारसंघांमध्ये देशमुखांचा डंका वाजणार का, याकडे लातूरकरांचं लक्ष आहे. तिसरं नाव आहे हाबर्डे ब्रदर्स. यांचा प्रभाव नांदेडमध्ये दिसून येतो. मोहन हाबर्डे हे नांदेड दक्षिण मतदारसंघातून काँग्रेससाठी निवडणुकीच्या मैदानात आहेत. प्रादेशिक राजकारणात सक्रिय असलेले मोहन दक्षिण नांदेड मतदारसंघात काँग्रेसचं प्रतिनिधित्व करतायत आणि शहरी विकासावर लक्ष केंद्रित करतायत. तर त्यांचे भाऊ डॉक्टर संतुकराव हाबर्डे नांदेड लोकसभा मतदारसंघात भाजपकडून लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार आहेत. डॉक्टरी प्रशिक्षण घेऊन ते एक वैद्यकीय व्यावसायिक आहेत. इथे विधानसभा आणि लोकसभा पोटनिवडणूक एकत्र होत असल्याने नक्की कोणत्या भावाची इकडे चलती आहे हे काही दिवसांमध्ये समजूनच येईल. आता सगळ्यात प्रसिद्ध असलेले आणि मुंबईत बालेकिल्ला असलेले बंधू म्हणजे ठाकरे बंधू. शिवसेना आणि मनसे यांच्यात आता समोरासमोर लढत होते. राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे हे माहीममधून निवडणूक लढवत आहेत. ते पहिल्यांदाच निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. तर वरळीमधून आदित्य ठाकरे हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, ज्यांनी वरळीमध्ये त्यांची क्रेज कायम ठेवली आहे. त्यामुळे आता माहीम आणि वरळी या दोन्ही मतदारसंघामधून मनसे जिंकते की ठाकरे जिंकते, मुंबई नक्की कोणाला सपोर्ट करते हे कळून येणार आहे. शेलार ब्रदर्सची मुंबई उपनगरात चर्चा आहे. आशिष शेलार हे वांद्रे पश्चिम मधून भाजपसाठी उमेदवारासाठी मैदानात आहेत. मुंबईतील त्यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जाणारे आशिष शेलार हे प्रदेशाच्या पायाभूत सुविधांच्या विकासात सक्रियपणे सहभागी असलेले भाजप नेते आहेत. त्यांनी मुंबई भाजप अध्यक्षांसह महत्वाच्या पदांवर काम केलंय. तर त्यांचे बंधू विनोद शेलार हे मालाड पश्चिम मधून भाजपसाठी निवडणूक लढवणार आहेत. दोन्ही भावंडांची भाजपच्या पहिल्या यादीतच वर्णी लागली आहे. आशिष यांचे भाऊ विनोद यांचाही उपनगरी मुंबईत प्रभाव आहे. भाजपच्या शहरी केंद्रित धोरणांशी जुळवून घेत ते स्थानिक भाजपच्या कार्यात हातभार लावतायत. आता यामुळे मुंबई उपनगरात दोन्ही शेलार बंधू त्यांचा प्रभाव कायम ठेवणार का हे आता मुंबईकरच ठरवतील. राणे ब्रदर्स आणि त्यांचे वडील Narayan Rane यांचं कोकण प्रदेशात चांगलंच वर्चस्व आहे. Nitesh राणे हे कणकवलीत भाजपकडून उभे आहेत. प्रादेशिक मुद्द्यांवर त्यांच्या वादग्रस्त भूमिकेसाठी ते ओळखले जाणार आहे. कोकणच्या पायाभूत सुविधांच्या गरजांनी सक्रियपणे प्रोत्साहन देताना दिसतात. तर Nilesh राणे हे कुडाळमधून शिवसेना शिंदे गटाचं प्रतिनिधित्व करतायत. अर्थात भाजप आणि शिंदे यांची शिवसेना यांची युती आहे. त्यामुळे राणे बंधूंचा एकत्रित प्रभाव हा आपल्याला कोकणात पाहायला मिळेल का, त्याबद्दल तुम्हीच आम्हाला जरा कमेंट सेक्शन मध्ये सांगा. पुढची जोडी आहे ती सामंत बंधूंची. शिंदे गटाच्या दोन्ही बंधूंनी राजापूर आणि रत्नागिरीमध्ये शिंदेच्या शिवसेनेकडून निवडणूक लढवायचं ठरवलंय. त्यांना उमेदवारी सुद्धा देण्यात आली आहे.
उदय सामंत हे रत्नागिरीतून शिवसेना शिंदे गटासाठी लढणार आहेत. शिंदे गटातील ज्येष्ठ नेते म्हणून उदय हे कोकणच्या प्रादेशिक राजकारणातील महत्वाचं व्यक्तिमत्व असून त्यांनी विविध मंत्रिपद भूषवली आहेत. तर किंग मेकर ठरलेले किरण सामंत हे राजापुरात शिवसेना शिंदे गटाचं प्रतिनिधित्व करतायत. नाईक ब्रदर्स हे यवतमाळ जिल्ह्यात त्यांचा प्रभाव राखून आहेत. इंद्रनील नाईक हे पुसदमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून लढणार असल्याचं पक्क झालंय. राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रतिनिधित्व करणारे इंद्रनील नाईक यांनी पुसद मतदारसंघातील ग्रामविकास आणि कृषी सुधारणांवर लक्ष केंद्रित केलंय. तर त्यांचेच सख्खे भाऊ ययाती नाईक हे आधी त्यांच्याच भावाच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवणार होते, पण माजी कॅबिनेट मंत्री मोहनराव नाईक यांच्या मध्यस्थीमुळे त्यांनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय मागे घेतला आणि आता ते कारंजा मनोरमामधून सम्यक जनता पार्टीसाठी रिंगणात उभे आहेत. ते जहाज या चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. आता येतं ते गावित कुटुंब नंदुरबारमधून. डॉक्टर विजय कुमार गावित हे नंदुरबारमधून भाजपचे उमेदवार आहेत. आदिवासी हक्क आणि आरोग्य सेवेवर लक्ष केंद्रित करणारे भाजप नेते डॉक्टर विजय नंदुरबारचं प्रतिनिधित्व करतायत. त्यांचेच भाऊ राजेंद्र कुमार गावित यांनी काही दिवसांपूर्वी भाजपकडे त्यांचा राजीनामा दिला आणि काँग्रेसमध्ये प्रवेश केला. आता शहादामधून ते काँग्रेससाठी उतरलेत. ते शहादामध्ये शिक्षण आणि स्थानिक सक्षमीकरणावर काम करतायत. विजयकुमार गावित यांचे दुसरे भाऊ शरद गावित हे नवापूरमधून अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. शरद यांच्या स्वतंत्र भूमिकेमुळे त्यांना स्थानिक प्रश्नांमध्ये फ्लेक्झिबिलिटी येते. नवापूरमध्येही ते पक्षपाती नसल्याचं आवाहन केलं जात आहे. तर डॉक्टर हिना गावित या विजयकुमार गावित यांच्या कन्या आहेत. भाजपमधून 10 वर्ष भाजपच्या खासदार राहिल्यानंतर त्यांनी भाजपकडे राजीनामा देऊन अक्कलकुवा मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. आणखी एक अपक्ष उमेदवार डॉक्टर हिना आरोग्य सेवा आणि प्रादेशिक स्थिरतेवर लक्ष केंद्रित करतायत. शेवटचा नंबर लागतो तो नागपूरमधल्या देशमुख बंधूंचा. डॉक्टर आशिष देशमुख हे सावनेरमधून भाजपसाठी लढतायत. सावनेर हा गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. त्यामुळे आता तिथे यावेळेस कोण निवडून येणार हे पाहणं महत्वाचं ठरतंय. भाजपचे नेते आशिष हे शिवसेनेवर टीका करणारे आणि विदर्भाच्या प्रादेशिक गरजांवर लक्ष केंद्रित करण्यासाठी ओळखले जातात. तर त्यांचेच भाऊ डॉक्टर अमोल देशमुख हे अपक्ष निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणावर भाऊबंदकीचं राजकारण पाहायला मिळतंय. ही भावंड जरी एकाच पक्षातली असली तरी सुद्धा एकमेकांमध्ये चुरस आहे एवढं नक्की. काही भावंड ही विरोधी पक्षातील आहेत. त्यामुळे आता या भावांपैकी कोण निवडून येतंय, यावेळी ही निवडणूक घराणेशाही पद्धतीकडे झुकणार का, की यंदाचा निकाल हा सर्वस्वी वेगळा असणार, याबाबत तुम्हाला काय वाटतं? कोणती भावंड जिंकणार, कुठे कोणाचा कस लागणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.